आपण बनवणार बिरडं, बिरड्याची भाजी. त्याला लागणारं साहित्य बघूया. बिरड्याला लागणार आपल्याला लसूण, मिरची, कांदा, हळद, आगरी मसाला, मीठ, जिरे पावडर, टोमॅटो प्युरी आणि बिरडं. कढई घेतलेली आहे आपण आता भाजी करण्यासाठी. कढईत आपण तेल टाकूया. एक चम्मच तेल टाकायचं आपल्याला. तेल तापलंय तेल तापलंय आपलं, तर आता आपण त्याच्यात टाकूया लसूण आणि कढीपत्ता. आता आपलं लसूण गोल्डन झालेला आहे, त्याच्यात आपण टाकणार आहोत मिरच्या. दोन मिरच्या घेतल्यात मी मोठ्या कापून आणि एक मोठा कांदा घेतलाय बारीक कापून. कांदा आपला आता गोल्डन झालेला आहे, त्याच्यात आपण टोमॅटो प्युरो टाक टोमॅटो पेस्ट टाकूया. सॉरी, जरा <laughs> मिस्टेक होत आहे, पहिलाच माझा वाय व्हॉइसवाला व्हिडिओ आहे म्हणून जरा समजून घ्या मला. आता आपण टाकूया लाल मसाला, आगरी मसाला आमचा एक चम्मच टाकूया, तुमच्या अंदाजे तुम्ही टाकू शकता. आणि थोडीशी हळद टाकूया आपण, जिरे पावडर टाकूया अर्धा चम्मच, थोडं एक चमचा मीठ तुमच्या अंदाजाने टाका. मसाले आता चांगले परतलेत, आता आपण ह्याच्यात बिरडं टाकूया. ह्याच्यात बटाटा पण टाकू शकता तुम्ही, मला नको आहे म्हणून मी नाही टाकत आहे. थोडंसं पाणी पण टाकूया आपण आता याच्यात. एक ग्लास पाणी टाकते मी, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तुम्ही पाणी टाकू शकता.
मिक्स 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 करत करत पाणी टाकते. आता उकळी येऊ द्या. भाजी रेडी आहे. आता आपण ह्याच्यात थोडी कोथिंबीर टाकूया. मिक्स करूया. भाजी रेडी आहे आपली, बघू शकता तुम्ही. ही भाजी भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता, छान लागते. एकदा ट्राय करा आणि प्लीज माझा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा.